MAHARASHTRA पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
MAHARASHTRA पोलीस टाईम्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत नळदुर्ग पोलीस स्टेशन या ठिकाणी. गंधर्वा गावातील तुळजापूर तालुक्यातील रेनो कंपनीने अमानुषपणे ज्या महिलेला मारहाण केली होती त्यांची आज मुलाखत घेत आहोत. ती महिला आहे धनगर समाजातील आणि त्यांना जाणून बुजून निर्वस्त्र होस्तोवर अशा ह्या निर्दयी कंपनीच्या माणसांनी मारहाण केली आहे. तर जाणून घेऊ कशा प्रकारे जाणून मारहाण केली आहे. नमस्कार, नेमकं काय प्रकार घडला का?
सगळं सांगितलं. दिगंबर सुनीता
सुनीता दिगंबर सोनटक्के.
सोनटक्के.
हां.
आणि मोठ्या मुलानं गेलं, वाहनं गेली ती पैसे द्या म्हणून.
हम्म.
तर गेल्यावर तिने म्हणली तवर थांबा इथं साहेब आलती, आम्ही बोलून घेतो म्हणजे आम्ही निघालो होतो घराकडं. लेकरावाला चल बाबा म्हणून आणायला होती. तिने म्हणली थांबा म्हणली, वरली साहेबाई आलती, ती पवनचक्कीवाला साहेबाई आलती, थांबा म्हणली.
तर तुम्ही थांबले
मग आम्ही थांबलो, लेकरं सगळे आमचं कुटुंब थांबल्यावर आली ती लगेच
15-20 माणूस.
ती सळ्या आणल्या तिने, सळ्या आणल्या ती लगेच मारायला सुरू केली. मी म्हणलं मारू नका माझ्या बाळावाला, आणि म्हणलं तरी ऐकेना ती. तिने सगळेजण होऊन ती दोघंजण आली, मला धरली गच बाळाच्या अंगावर पडताना धरली ती लेकरानं मारायला सुरूच केली, काटे मुरजाकानं मारायली. आणि एक लेडीज आली की पुन्हा माझा हातच मुरगाळी बोट. आणि पोरगं काय केलं, माझं जीव वाचवासाठी गेलं पळत तर आड राहणार. मी म्हणलं पळा पळा कोण तर म्हणलं तर कोणीच पळालं नाही. पण आम्ही दोघं नवरा बायको गेलो, लेकराला मारू नको बाबा तुझं पाया पडते म्हणलं तर तिने ऐकलं नाही, ती मारणार मारली लेकराला माझ्या बाळाला.
मग पोलीस स्टेशनकडे तुम्ही गेला होता का गुन्हा दाखल करायला?
6.5. नाही, अजून तिथंच होतो आम्ही. परत पुन्हा परत आलो तरी बी आम्हाला त्यांनी नेता आम्ही म्हणून पोरावाला मध्ये घालून अजून त्यांचा बेत मारायचा होता. पुढे आणून
जे एवढं मारण्याची हिंमत त्यांनी कशामुळे केली? काय त्यांना बंधन कायद्याची काय भीती होती का नाही?
आता त्यांच्या त्यांनाच त्यांनी आता त्यांनाच माहीत, आता आम्ही एखादं मेलं तर भेटणार म्हणजे मर्जीपर्यंत अधिकार नाही आम्हाला, आहेत म्हणजे अधिकार मेले तर असू दे.
म्हणजे एवढं त्यांना मारण्याचे सुद्धा अधिकार आहे का? माणूस मारण्याचा अधिकार आहे असं ते रेनो कंपनीचे गार्ड म्हणतायत.
हां,
तर नेमकं आज देशामध्ये फडणवीस साहेब देवेंद्र मुख्यमंत्री आहेत तरी देखील आणि जे OBCचा DNA आहे असं म्हणणारे फडणवीस, परंतु धनगर समाजातील ह्या कुटुंबावर एवढा मोठा अन्याय, एका महिलेला त्यांची कापडं हे निर्वस्त्र होस्तोवर मारहाण केलेली आहे.
मारहाण केलेलं.
तर मग
महाराष्ट्र पोलीस टाईमचे संपादक उमेशजी काळे साहेब, आमच्यावर अन्याय झाल्यामुळे पहिली बातमी त्यांनीच लावली, त्यांच्यामुळे आम्हाला न्याय मिळाला. आणि
नेमकं न्याय म्हणजे काय? पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला का?
गुन्हा दाखल झाला, FIR फाटला आज रोजी.
हा, म्हणजे अगोदर तुमची दखल घेत नव्हते?
दखल घेत नव्हती. तुमच्या सहकार्यामुळे दखल घेतली गेली. त्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशदादा सोनटक्के यांच्या बी सहकार्यामुळे पोलीस स्टेशनने दखल घेतली, आम्हाला आधार दिला त्यांनी. आणि शिंदे गटाचे प्रवक्ते केदारजी साहेब यांच्यामुळे व त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवारामुळे आम्हाला न्याय मिळाला.
सुरवशे, सुरवशे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी.
तालुका अध्यक्ष राष्ट्रवादीचे सुरवसे साहेब यांनी बी दखल.
महाराष्ट्र पोलीस टाईम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.